5 मिनिटात बनवा मऊ लुसलुशीत रवा इडली. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आज बनवत आहे रवा इडली. त्यासाठी मी 2 वाटी रवा घेते इथं. 2 वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आता टाकूया दही टाकूया. त्यानंतर मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं याला. आणि ते इथं आपलं पीठ भिजलेलं आहे, 15 मिनटं झालेली आहे. त्यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ, त्यानंतर इनो, त्यानंतर हलवून घ्यायचं, थोडं पाणी टाकायचं इनो. इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. इथं इडलीचं पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये लिंबू टाकलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे. लिंबू आपण यासाठी टाकतो की आतमध्ये काळं होत नाही, स्वच्छ राहतं. तर सर्वप्रथम आपण इडलीच्या पात्राला तेल लावून घेऊया.
दुसऱ्या पण भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं. पीठ थोडं आपण पातळ केलेलं आहे. आता झाकण ठेवून 10 मिनटासाठी ठेवायचं इडली बनवण्यासाठी. तर मी आता 10 मिनटं झालेले, गॅस बंद केलेला आहे. आता बघूया आपली इडली. इथे सुरीने चेक करायचं आहे, चिटकत नाही, त्यामुळे आपली इडली झालेली आहे. ती काढून घ्यायची, 1 मिनटासाठी थंड पडून द्यायची, त्यानंतर काढायची इडली, त्यामुळे चिटकत नाही खाली. थंड होऊन द्यायची इडली 1 मिनटासाठी, त्यानंतर काढायची. तर इथं 1 मिनिट झालेला आहे, आपण काढायला घेऊया. हे बघा, थंड पडून दिल्यानंतर असं चिटकत नाही खाली आणि तेल लावलेलं होतं पहिल्यांदा, त्यामुळे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली इडली फुगलेली.
तुम्ही बघू शकता आपली इडली कशी अशी टम फुगलेली आहे. गरम आहे अजून. बघू शकता मऊसूत अशी इडली झालेली आपली. बघा आपल्या इडल्या मस्त अशा तयार झालेल्या आहे. परत आपण इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे.
जोपर्यंत घरात आई. रायगडच्या म्हसळामध्ये शिंदे सेनेला मोठा धक्का दिला. म्हसळा तालुक्यातील शिंदेसेना अधिकाऱ्यांची शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी राष्ट्रवादीत दाखल झाले. यावेळी गद्दारांना माफी नाही अशा शब्दात इशारा दिला. काही दिवसांपूर्वी म्हसळा नगर पंचायतीमध्ये राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षांसह नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश झाला होता. यावेळी मंत्री भरत गोगावलेंनी तटकरेंना दिलासा दिला.
तर अशा पद्धतीने आपली इडली तयार झालेली.